सांगलीच्या जागेवरचा तेढ वाढला. चंद्रहार पाटील, संजय राऊत मुंबईला रवाना. सांगलीच्या जागेवरचा तेढ कधी सुटणार, मविआचा उमेदवार कोण याची चर्चा सांगलीसह राज्याच्या राजकीय वर्तुळात होत आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि संजय राऊत सांगलीहून मुंबईसाठी रवाना झाले आहेत. चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी राऊत सांगलीत गेले होते. आता संजय राऊत यांच्यासोबत चंद्रहार पाटील हेलिकॉप्टरने मुंबईला रवाना झाले. शिवसेना काही उमेदवारांची बैठक आणि SANGLI कोल्हापूरवासियांची बैठक असल्याने चंद्रहार पाटील मुंबईला येत असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं आहे. आज सकाळीच काँग्रेस हायकमांडशी बोलणं झालं आहे, त्यामुळे चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील हे जबाबदारीनं बोलतो आहे. शेवटपर्यंत आघाडीमध्ये पेच आहे, पण एकमेकांशी चर्चा करून तो सोडवला जाईल. काही ठिकाणी शिवसेना, काही ठिकाणी काँग्रेस लढण्यासाठी आग्रही आहे, पण वरिष्ठ पातळीवरून कार्यकर्त्यांना सांगायचं असतं, त्यामुळे सगळ्या पक्षाचे नेते मिळून याबाबत निर्णय घेतील असं संजय राऊत म्हणाले. मैत्रीपूर्ण लढतीबाबत बोलणारे अनिस अहमद कोण? मैत्रीपूर्ण लढतीचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. मैत्रीपूर्ण लढत ही घातक आहे, मग सगळीकडे मैत्रीपूर्ण लढत होईल. नाना पटोले बोलत असतील तर चांगली गोष्ट आहे. गिरीश महाजन जळगाव वाचवा, त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसेना उमेदवार उभा केला असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.